उपस्थित असणारे माझे सर्व वडीलधारी माता भगिनी, माझे तरुण मित्र सहकारी, आदरणीय दत्ताभाऊ, युवराज बाप्पा, आपल्या अध्यक्षपदाच्या उमेदवार नेहाताई, सुजित साळुंके आणि यादगिरेताईंचे घरचे, असे सगळे आपली टीम या प्रभागासाठी आपल्या समोर मतदान मागण्यासाठी उपस्थित आहे. मला असं वाटतं की धाराशिव शहरामध्ये जे महत्वाचे मुद्दे आहेत हे राणादादांनी अधोरेखित केलेले आहेत. आपल्याला पाच मेन विषय मार्गी लावायचे. सगळ्यात प्रथम आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या शहरामधील अतिशय दुरावस्थेमध्ये असणारे रस्ते. हे रस्ते जीवघेणे झालेले आहेत. अनेक तरुणांचा जीव या रस्त्यांमुळे गेलेला आहे. म्हणून आपण आदरणीय देवाभाऊ आणि राणादादांच्या माध्यमातून एकशे चाळीस कोटी इतकी निधी आपण शहरासाठी आणली. त्याचं काम चालू झालं, मध्यंतरी थांबलं होतं, पण परत ती स्थगिती उठवून या निवडणुकीनंतर ते काम चालू होणार आहे. एकशे चाळीस कोटी ही तर फक्त सुरुवात आहे. आदरणीय देवाभाऊ आणि राणादादांच्या माध्यमातून आपल्याला शहराला किमान पाचशे ते सहाशे कोटी रुपये निधी रस्त्यांसाठी आपल्याला आणायची आहे. आज धाराशिव शहरामध्ये पाण्याची अतिशय पाण्याची अतिशय कठीण परिस्थिती आहे. आदरणीय राणादादांनी दोन हजार बारा तेरा मध्ये उजनीवरून पाणी आपल्या धाराशिव शहराला आणलं. त्यानंतर आपल्या शहरामध्ये कुठलं पण मोठं असं प्रकल्प झाला नाही. पाण्याची सोय आपल्या शहरामध्ये कोणीच दुसरं बघितलं नाही, कारण की आपल्या शहराला कोणी वालीच नव्हता. पण दादांनी उजनीचं पाणी जे आणलेलं आहे त्याला न जात आपल्याला रोईभर मधून आणि तेरणा प्रकल्प जो दादांनी संकल्पित केलेला आहे त्याच्यातून चोवीस तास धाराशिवला पाण्याची उपलब्धता होणार आहे, हे पण आश्वासन हे दादांनी दिलेलं आहे. तिसरा म्हणजे कचरा डेपो जो आहे तो डेपो दादा बोलले बाहेर, शहराच्या बाहेर आपल्याला न्यायचा आहे. मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल हे अतिशय सुसज्ज असं आपण आता येणाऱ्या काळामध्ये बांधतोय, त्याची सुविधा आपल्या शहरवासियांना निश्चितपणे असणार आहे. आणि म्हणून माझी एवढीच विनंती आहे की भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना की आपल्याला येणारे तीन चार दिवस हे जीवाचं रान करायचंय, तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही पण शहरासाठी, शहर बदलण्यासाठी.